मित्रांनो, आजचा विषय सोरायसिसचा उपचार. आता सोरायसिस या आजाराबद्दल आपल्याला जर माहिती असेल तर मी थोडक्यात सांगतो की सोरायसिस हा जो आजार आहे हा डोक्यात कोंडा या साधारण किंवा सामान्य लक्षणाने होतो. त्यानंतर हा सोरायसिस तुमची कोपरे, गुडघे यातली त्वचा जाड होऊन खाजे येऊन त्या ठिकाणी सुद्धा कोंडा पडायला लागतो. अशा प्रकारे संपूर्ण शरीरावर मोठे मोठे चट्टे येऊन त्या ठिकाणी सुद्धा कोंडा पडतो. कालांतराने हा सोरायसिस तुमच्या नखांवर आणि 50% रुग्णांमध्ये एक प्रकारचा संधिवात, सोरायटिक आर्थरायटिस होऊ शकतो. आणि हा जो सोरायसिस आहे, प्रगत वैद्यकशास्त्राच्या नुसार हा सोरायसिस फक्त नियंत्रणात ठेवण्यात येतो, पण हा संपूर्ण कधीही दुरुस्त होऊ शकत नाही, त्याला क्युअर नाही. याचा अर्थ असा की सोरायसिस सुरू झाल्यानंतर ज्या ज्या वेळेला सोरायसिस त्याच्या ॲक्यूट स्टेजमध्ये येईल त्यावेळेला आपण ट्रीटमेंट घ्या, सोरायसिस कमी होईल, पण तो पुन्हा येईल, पुन्हा जास्त प्रमाणात येईल, पुन्हा ट्रीटमेंट घ्या आणि या प्रकारे हा जो क्रम आहे हा चालत राहील आणि तुम्हाला कायम ट्रीटमेंट घ्यावी लागेल, असं वैद्यकशास्त्राचं, प्रगत वैद्यकशास्त्राचं मत आहे. याचा अर्थ सोरायसिसला ट्रीटमेंट नाही का? सोरायसिसला क्युअर नाही का? सोरायसिसला क्युअर आहे. सोरायटिकमध्ये आपण ट्रीटमेंट करतो आणि ती कशी करतो त्याविषयी आपण आता चर्चा करूया. सोरायसिसची ट्रीटमेंट करताना सगळ्यात पहिल्यांदा जो सोरायसिस तुमच्या डोळ्यांनी दिसतो आहे, ज्याला आपण त्वचेचा, नखांचा सोरायसिस म्हणतो, तर हा जो सोरायसिस दिसतो आहे हे त्याचे परिणाम आहेत. प्रतिकारशक्तीमध्ये जे बिघाड निर्माण झाले आहे त्या बिघाडामुळे तुमच्या त्वचेच्या पेशींचं पुनरुत्पादन 10 ते 15 पटीने जास्त तयार होते, जास्त होतो, त्यामुळे सोरायसिसची लक्षणं निर्माण होतात. आपण जी ट्रीटमेंट करतात ती सोरायसिसच्या बाह्य लक्षणांची करतात, त्यामुळे अंतर्गत जो बिघाड झालेला आहे तो जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत ही लक्षणे पुन्हा पुन्हा येत राहणार आणि सोरायसिस वाढत राहणार. आणि जर आपल्याला सोरायसिसच्या अंतर्गत किंवा मूळ कारणाचा उपचार करायचा असेल तर होमिओपॅथीमध्ये त्याचा संपूर्ण उपचार आहे. सोरायट्रीटमध्ये आम्ही 38 वर्षापासून त्याचा उपचार करत आहोत. आता हा उपचार करण्यासाठी म्हणून आपल्याला होमिओपॅथिक औषध घेताना सगळ्यात महत्त्वाचं <clears throat> की होमिओपॅथिक औषधं ही बाह्य लक्षणं कमी करण्यासाठी केंद्रित नाही आहेत. अर्थात ज्या वेळेला आपला अंतर्गत सोरायसिस दुरुस्त होईल त्यावेळेला बाह्य लक्षणं ही आपोआपच जातील. त्यामुळे आपण उपचार घेताना किमान 1 ते 3 वर्ष उपचार घेण्याची तयारी, पण याचा अर्थ असा नाही की 1 ते 3 वर्षांनी आपली बाह्य लक्षणं जातील.
हा मोठा गैरसमज आहे. आपली बाह्यलक्षणं काही महिन्यात जातील, पण असा समज करू नका की आपली बाह्यलक्षणं गेलीत म्हणजे आपला सोरायसिस पूर्ण झाला. बरेच लोक अशी चुकी करतात, आपला सोरायसिस त्वचेवरचा गेल्यावर औषधं बंद करतात, पण त्यांची अंतर्गत ट्रीटमेंट ही राहून गेली. अर्थात त्यांना काही वर्ष सोरायसिस होणार नाही, पण त्यांचा अंतर्गत सोरायसिस वाढतो आहे. तो काही कालाने परत येणार आणि परत आल्यानंतर कदाचित तो इतका जास्त प्रमाणात येऊ शकतो की पुन्हा आपल्याला जास्त ट्रीटमेंट घ्यावी लागणार किंवा कदाचित त्या ट्रीटमेंटने आपल्याला पहिल्यासारखा फायदा होईल अशी खात्री देता येत नाही. त्यामुळे एकाच वेळेला पूर्ण ट्रीटमेंट घेणं आवश्यक आहे. त्यासाठी आम्ही नेहमी ॲडवाईस करतो, किमान एक वर्षाची ट्रीटमेंट एका वेळेला घ्यायला हवी आणि एका वर्षात आपल्याला काय फरक पडलेला आहे त्याच्यावरून आपल्याला पुढे किती ट्रीटमेंट घ्यावी लागेल याचा अंदाज येतो. जोपर्यंत आपला सोरायसिस संपूर्ण शरीरावर जाऊन 6 महिने सलग एकही नवीन डाग येत नाही, त्यावेळेला ही गोष्ट निश्चित होते की आपल्या शरीरातली प्रवृत्ती संपूर्णप्रमाणे नष्ट झाली आहे, आपली प्रतिकारशक्ती नॉर्मल झाली आहे. पण येथेही आनंद साजरा करू नका. आम्ही पेशंट्सला 6 महिने कुठल्याही औषधाविना आपण त्यांना ऑब्झर्वेशनमध्ये ठेवतो. अशा प्रकारे 1.5 वर्ष आमचीसुद्धा औषधं न घेताना जर आपला सोरायसिस पुन्हा आला नाही तर हे खात्रीने सांगता येईल की आपली संपूर्ण प्रतिकारशक्ती नॉर्मल झालेली आहे, प्रतिकारशक्तीतून सोरायसिसचा दोष निघून गेलेला आहे आणि त्याच वेळेला आपण ट्रीटमेंट पूर्ण बंद करायला हवी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार. तर ही झाली सोरायसिस उपचाराची प्रक्रिया. अर्थात या प्रवासादरम्यान आपल्याला काही आहारामधली पथ्य जी आम्ही आपल्याला वेळोवेळी सांगू आणि असे अनेक सल्ले आम्ही आपल्याला देऊ औषधासोबत, ती सगळी सुद्धा आपण पाळायची आहेत, तर आपण सोरायसिस मुक्त होऊ शकतात, आपल्याला सोरायसिसचा क्युअर मिळू शकतो. धन्यवाद.